नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. लायन्स क्लब ऑफ शहापूर तर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर, ऐंशी पेक्षा जास्त रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. लायन्स क्लब ऑफ शहापूर आणि नेफ्रो प्लस यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी दहा वाजता लायन्स I hospital, Kalambe, Shahapur येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून निलिमा निरंजन डावखरे, doctor Nikhil Shinde, Lions club of शहापूरचे अध्यक्ष lion Rupesh Gujare, trustee Satish Gujarati, lion Somnath Kabadi, lion doctor Ajit Poddar, Kamlesh Kundar, Siddhi Rupesh Gujare, Vishal Chaudhari तसेच हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरास डायलिसिस रुग्णांनी भरभरून प्रतिसाद देत ऐंशी पेक्षा जास्त रुग्णांनी सहभाग नोंदवून शिबिराचा लाभ घेतला. तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी केली, ज्यामध्ये रक्तदाब, शुगर आदी तपासणी केली. शहापूर तालुक्यात सुप्रसिद्ध असलेल्या लायन्स I हॉस्पिटलमधून तालुक्यातील तसेच परिसरातील रुग्णांच्या मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या जातात. तसेच अतिशय अल्प दरात डायलिसिस व पॅथॉलॉजी देखील केली जाते.
मी इथं डायलिसिस करतो. मला इथं कमीत कमी आज सहा सहा महिने झाले डायलिसिस करून. मी पहिले मीरा हॉस्पिटलमध्ये करायचो, पण इथं आल्यानंतर मला इथे जे फॅसिलिटी वाटली आणि जे ट्रस्टच्या मार्फत जे पैशांची जो कमी कमी पैसे घेतात आणि सोय सुविधा खूप आहेत. इवन जे टेक्निशियन आहेत दोन, ऋतुजा आणि पवन, हे दोघंही फार चांगले टेक्निशियन आहेत आणि काही लोकांना काही तकलीफ नाही, काय नाही. काही प्रॉब्लेम झाला तर स्वतःहून ते लोक म्हणजे पुढाकार करतात की बाबा काय सजेस्ट करायचं, काय करायचं, म्हणजे एकदम बारीक आणि लक्ष देतात याच्यावरती. आणि असं दुसऱ्या डायलिसिससारखं काय नाही, म्हणजे साफसफाईचा एकदम परफेक्ट नियोजन असतं याचं, स्वच्छता एकदम पूर्ण असते, कधी कुठल्या गोष्टीची कमी कमतरता नसते. डायलिसिस झाल्यानंतर चा चादरी वगैरे, बेडशीट वगैरे बदली करणं, उशीचे कवर बदली करणं, पाणीची पाण्याची सोय, बाथरूमची, टॉयलेटची क्लिनिंग वगैरे सगळं टोटल जी वस्तू आहे, म्हणजे पेशंटला काही कुठल्या गोष्टीची तकलीफ नाही आहे. आणि ह्या गोष्टीत मी फा फार फार यांचे आभारी आहे की हे लोक फार लक्ष देतात, पेशंटकडे फार लक्ष देतात. आणि त्यामार्फत मी ट्रस्टचं पण आभारी आहे की ह्या लोकांनी एवढा मोठा संस्था इथं चालू करून लोकां लोकांची सेवा करतात. फार फार धन्यवाद सर.
इथे सर्व जमलेले डॉक्टर, मान्यवर यांचे मी आभार आहे. मी एकोणीसशे तेवीसमध्ये मेमध्ये मला असा आजार झाला.
माईक जवळ घ्या.
झाल्यामुळे मी क्रिस्टल केअरला उपचार घेत होतो, पण तिथे माझं असं प्रॉब्लेम व्हायचं की शुगर कमी व्हायची, बी पी कमी व्हायची, रात्री थंडी यायची, ताप यायची. त्याच्यानंतर मला कळलं की इथं क्लबमध्ये चांगलं सुविधा आहे, तर तिथे तुम्ही डायलिसिसची सेवा घ्यावी. तर मी इथे तीन महिन्यापासून सेवा घेत आहे. चांगल्या प्रकारे, एकदम उत्तम प्रकारे डायलिसिस चालू आहे. इथे कुठल्याही प्रकारचं मला आता शुगर कमी होत नाही, बी पी कमी होत नाही, ताप येत नाही, चांगली सुविधा आहे. तर मी त्यांचे आभारी आहे. बस एवढे बोलून माझे दोन शब्द.
व्यासपीठ इथे जमलेले सगळे, त्यांचे मी मनापासून आभार मानते.
माईक जवळ घ्या.
आज सहा सात महिने झाले तर डायलिसिस इथे चालू आहे. आ, मला अजून काही त्रास झालेला नाही इथे. आणि आपली जी डायलिसिस चालू आहे, डायलिसिस जी चालू आहे एकदम उत्तम. म्हणजे असा मी आज सात आठ महिने इथे झाले, मला असं वाटत नाही आहे का माझी डायलिसिस चालू आहे म्हणून, कारण मला थकवा, संडासला त्रास, लघवीला त्रास कसलाही होत नाही. आणि आमचे जे डॉक्टर आहेत ऋतुजा मॅडम आणि आमचे पवन सर, ते आम्हाला नेहमी विचारतात का तुम्हाला कसं वाटतंय, कसं चाललंय, असं सगळं विचारतात. आणि आमची मावशी म्हणजे जी इथे आहे ती आम्हाला पाण्याची सोय करते, नाश्ता कधी काही लागला तर ती पूर्ण आम्हाला देते. आणि इथे जे चाललेलं आहे ते पाहून एवढं मन शांत होतं, असं वाटत नाही आहे का आपली डायलिसिस चालू आहे म्हणून. आणि इथे जी स्वच्छता आहे ती खूप छान आहे आणि मावशी एवढी छान करते तर असं वाटतं आपली बहीण किंवा आपली आई करते ना असं वाटतंय.
आज आपण या ठिकाणी जे लायन्स क्लबच्या माध्यमातून जे शिबिर राबवलंय, काय सांगाल याबाबत?
लायन्स क्लब शहापूरतर्फे इथे जो हॉस्पिटलचा उपक्रम आहे त्याच्यामध्ये डायलिसिस सेंटर, त्याचप्रमाणे खालच्या मजल्यावरती आपला नेत्रोपचार सर्व प्रकारचे तिथे उप केले जातात. त्याच्यामध्ये मेनली आपण मोतीबिंदूचे ऑपरेशन्स वगैरे करतो. दोन हजार पंधरापासून आपली ही सुरुवात झालेली आहे हॉस्पिटलची. आजपर्यंत जवळजवळ बारा हजार मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. त्याच्यानंतर एक मे दोन हजार तेवीसपासून आपण वरच्या मजल्यावरती डायलिसिस सेंटर चालू केलेलं आहे. ते देखील उत्तमरित्या चालू आहे आणि त्याच्यामध्येही जवळजवळ दर दिवशी दहा ते बारा पेशंटचं डायलिसिस होत असतं.
त्याचप्रमाणे खाली एक मेडिकल सेंटर आहे, मेडिकलचं दुकान आहे, तिथे आपण अल्प नफा घेऊन आणि रुग्णांना औषधं उपलब्ध करून दिलेली आहेत. आपलं इन हाऊस पॅथॉलॉजी सेंटर आहे, त्याच्यामध्येही आपण अल्पदरामध्ये तिथे या सर्व सेवा पुरवतो आहे. आणि लायन्स क्लब शहापूरतर्फे ही शहापूरकरांसाठी एक फार मोठी रुग्णसेवा आम्ही देत आहोत, याचा आम्हाला अभिमान वाटतो. धन्यवाद.
आजचं जे शिबिर झालेलं आहे यामधून आमचं एकच उद्दिष्ट आहे, त्या शहापूर तालुक्यातील जे पेशंट्स आहेत त्या रुग्णांना कमी दरामध्ये, अल्प दरामध्ये त्यांची सोय झाली पाहिजे, सेवा झाली पाहिजे. आमच्याकडे जे नेत्रोक्त नेत्रोपचारचे जे पेशंट्स असतात त्यांचे कॅट्रॅक्टचे जे ऑपरेशन केले जातात, आत्तापर्यंत आम्ही बारा हजार ऑपरेशन केलेले आहेत, ते मोफत दरात केलेले आहेत. आणि आता जे डायलिसिसचं जे सेंटर चालू आहे, कारण मुंबई ठाणेसारख्या परिसरामध्ये पेशंट गेल्यानंतर त्याला खूप खर्चिक बाब असते, त्याला पैसे खूप खर्च करावे लागतात. परंतु आम्ही जे डायलिसिसचं जे सेंटर चालू केलेलं आहे त्या सेंटरमधून फक्त आम्ही दोनशे रुपयेच फी आकारतो आणि त्याचं डायलिसिस उत्तम प्रकारे करतो. कारण ही जी नेफ्रोप्लस जी आमची संस्था आहे, नेफ्रोप्लसच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही डायलिसिस करतो आणि लो लोकांचं चांगलं चांगल्या प्रकारचा त्यांना त्याचा फायदा होतो. शहापूर तालुक्यातील जनतेला आमची लायन्स क्लब ऑफ शहापूरच्या माध्यमातून एकच विनंती आहे की या ठिकाणी आपण येऊन आपले उपचार अल्पदरात करून घ्यावे आणि चांगल्या प्रकारची सोय करून घ्यावी ही आपणास विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.